नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आणि आज आपण खूप असे मस्त कोथिंबीरीचे मुटकुळे तयार करणार आहे. आणि खूप अशी मस्त कोथिंबीर घेतली आहे, हिरवीगार आणि ताजी फ्रेश आहे. आणि त्यासाठी खूप असा मस्त जास्त लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या पण थोड्याशा जास्त अशी म्हणजे चरचरीत मुटकुळे करणार आहे, म्हणजे खायला पण चांगले लागतात, जास्त पण तिखट नाही. आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाण्यामुळे काय होतं की खायला अजून चवदार लागतात मुटकुळे. आणि आता हे मिक्सरमधून काढून घेते मी. आणि हे बघा मिक्सरमधून काढून घेतले. आणि कोथिंबीर बघा मस्त फ्रेश अशी एकदम छान कोथिंबीर होती, एकदम वास येत होता तिचवाला त्या. आणि धुवून घेतलेली आहे स्वच्छ. त्यामध्ये हळद टाकली आहे, तीन चमचे जिरे टाकलेले आहे छोटे चमचे, कारण जिरे आपल्याला भरपूर टाकायचे, जिऱ्यामुळे नाही का मुटकुळे अजून छान लागतात, चवदार लागतात. आणि ही जे मिक्सरमधून काढलेले आहे ना लस आपलं शेंगदाण्याचा लसणाचा कूट तो टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर हे बघा गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि चाळून घेत आहे मी व्यवस्थित त्यांना. आणि दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला बाजरीचं पीठ थोडं जास्त टाकायचं आहे आणि गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ कमी टाकायचं आहे. आणि बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आणि गव्हाच्या पिठामुळे काय होतं की आपली मुटकुळे ना थोडेसे असे नरम लागतात खायला पण, चावायला. आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि गव्हाच्या पिठामुळे होतं कसं माहिती आहे का की मुटकुळे असे कुरकुरीत पण होतात बाजरीच्या पिठाने आणि गव्हाच्या पिठाने नरम होतात खायला. आणि इकडं पातेल्यामध्ये आदन ठेवलेलं आहे गरम व्हायला झाकण ठेवून. तोपर्यंत पीठ असं चांगलं मळून घेते मी थोडं थोडं पाणी टाकून. असं असं आपल्याला थोडंसं निबर पीठ मळायचं आहे, सैल नाही ठेवायचं. आणि मस्तपैकी अशी कुरकुरीत म्हणजे जास्त कुरकुरीत पण नाही करायचं आपल्याला, कसं थोडीशी जे आपल्या घरात वयस्कर असतात त्यांना पण चावता यायला पाहिजे ना, त्यामुळे मी त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. खूप अशी पौष्टिक आणि खायला पण चविष्ट अशी आप आजचे मुटकुळे होणार आहे. आणि नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप मस्त आहे. आणि मला नक्की कमेंट करून सांगा कसे वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ. आणि हे बघा आता मस्तपैकी मिक्स करून घेत आहे त्याला मी. आणि दादूला मुलांना पण खूप खावाशी वाटत होते, मला म्हणत होते मम्मी पटापटा कर लवकर. जास्त कुरकुरीत केले ना तर होतं काय माहिती आहे का, आपल्या घरात जे वयस्कर असतात त्यांना खाता येत नाही, चावता येत नाही. आणि थोडेसे नरम झाले ना तर मग सगळ्यांनाच व्यवस्थित खाता येतात ते. त्यामुळे मी त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे की गव्हाच्या पिठाने ते काय होतात थोडेसे मऊसर होतात खायला आणि चविष्ट पण खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीनं करा. आणि हे बघा आता असं ह्या पद्धतीने मळून घेत आहे मी पीठ.
तर हे बघा आपलं पीठ मळून झालं आहे व्यवस्थित सगळं ख-, म्हणजे सगळं एकदम चांगलं मळून घेतले मी. आणि त्यावरती मी आता थोडंसं तेल लावत आहे, चांगलं तेलाने म्हणजे मऊ करून घेते पिठाला. हे बघा तेल टाकलंय आणि तेलाने मऊ केल्यामुळं कसे अजून चांगली चव येते त्याला. आणि चाळण घेतली हे बघा ह्या पद्धतीनं आणि चाळणीवर पण तेल टाकून सगळ्या बाजूला तेल लावून घेतले म्हणजे चाळणीला अजिबात चिटकत नाही काहीच. आणि मस्तपैकी असे छोटे छोटे ह्या आकाराचे नाही का असे बघा असे मुटकुळे बनवत आहे हातावरती करून आणि टाकत आहे. छोटे मोठे सगळ्या म्हणजे असे बनवत आहे मी आता, कारण वेळ झाला तर मुलांना भूक लागली होती मग त्यामुळं असे छोटे मोठे करून घेत आहे मी. तर पटापटा करून घेते, पूर्ण चाळणीमध्ये ठेवते आणि पूर्ण एकावर एक पण मांडून देते, त्याच्यामुळे काय होत नाही, भरपूर मस्त उकडून निघतात. असं काही नाही, दोन थर दिलेले मी, खाली एक आणि त्याच्यावरती एक. तर हे बघा ह्या पद्धतीनं मुटकुळे तयार करून घेतले आहे मी चाळणीमध्ये. आणि आपले आता सगळे मुटकुळे बनवून झालेले आहेत. आणि पाण्याला पण उकळी आली आहे, झाकण ठेवल्यामुळं काय झालं लवकर उकळी आली पाण्याला आणि लई वेळ लागत पण नाही याला. इकडं आपलं मुटकुळे करून होईपर्यंत पाण्याला उकळी पण आली आहेत. आणि आता याच्यावर ठेवून द्यायचं आहे दहा मिनटं आणि दहा मिनटात मस्त वाफळून निघतात भर, कारण पाण्याला भरपूर उकळी आलेली आहे. तर बघा आता याच्यावर पुन्हा मी आता ताट तेल टाकते अजून वरून, तेलामुळं काय होतं खूप असे मस्त मऊ आणि पटकन लवकर हे होतात आणि खायला अजून चवदार लागतात ते. तर हे बघा तेल टाकलेलं आहे मी आणि अजिबात पाण्यात तेल जात नाही, काही नाही, मस्तपैकी होतात ते तेलामुळं. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून देते. हे बघा झाकण ठेवलं आणि झाकण त्याच्यावरती एक असं जड वजं ठेवलेलं आहे म्हणजे वाफ बाहेर जात नाही. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपले मुटकुळे झाले आहे. आणि हे बघा आता हे ना थोडीशी तुम्हाला अशी जास्त नरम वाटत असणार आहे, पण थोडीशी आपण यांना ना आता पाच दहा पाच एक मिनटं गार होऊ देणार आहे. गार झाले ना एकदम असे मस्त कडक होतात, नरम होतात, निबर होतात ते. आता पाच मिनिटांनी बघा तुम्ही खूप असे मस्त झाले आहे. आणि मग ते थोडेसे गार झाले ना मग त्यांना असे मस्त आपल्याला हवे तशा छोट्या मोठ्या आकारात कापून घ्यायचे आहेत. हे बघा आता किती गार झाले आहेत आणि भरपूर असे नाही का असे निबर झाले आहेत. आणि हे बघा चाकून मी असे कापून घेतलेले आहे मला हवा त्या आकारामध्ये, छोटे छोटे स्लाइस केले मी, तुकडे केले त्याच्यावाले. आणि मग कढईमध्ये तेल घेऊन मस्तपैकी फ्राय केले त्याला बघा, जास्त तळून पण घेतलेले नाही आहे. तर ह्या पद्धतीनं खूप असे चविष्ट आपले मुटकुळे तयार झालेले आहे. बघा घरातील आपले आजी आजोबा सगळ्यांनाच चावता येतील असे नरम आणि खायला पण एकदम चविष्ट. आणि तुम्ही कुरकुरीत म्हणलं तर जास्त वेळ त्याला फ्राय केलं तर कुरकुरीत पण होतात. ह्या पद्धतीने मी आता सगळे तळून घेतलेले आहेत.
तळून घेणार आहे. आणि तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.